फ्रेंड्स, आज आपण खारं वांग बनवणार आहोत, ते पण कुकरमध्ये झटपट कमी वेळेत असं आपलं तयार होईल. 5 मिनिटात आपली ही वांग्याची भाजी तयार होईल असं हे वांग्याची भाजी आपण बनवणार आहोत. तर यासाठी मग पाव किलो वांगे घेतलेले, ते धुवून घेतलेले व्यवस्थित. आणि असे हिरवे वांगे घ्यायचे. हिरव्या वांग्यांना आहे ना चव खूप छान असते आणि खानदेशात हे भेटतात. आता मुंबई पुण्याकडेही भेटतात बऱ्याच ठिकाणी, पण मग काही ठिकाणी हे हिरवे वांगे भेटत नाही, ते काळे वांगे भेटतात. पण मग शक्यतो घेताना तुम्ही हे हिरवे वांगे पाहून घ्या, म्हणजे यांना चव खूप छान असते. आणि शक्यतो असे मीडियम साईज घ्या, जास्त मोठेही घेऊ नका. कवळे कवळे जेवढे घेतले ना तेवढे कमी बीचे राहतात, तर मस्त असे टेस्टी लागतात हे वांगे बघा. आता हे आपण मधून चिरा देऊन घेतलेला आहे त्यांना. आता मसाला तयार करायचा आपल्याला, त्यासाठी शेंगदाणे, खोबरं, लसूण, अद्रकचा एक तुकडा, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली. तर एवढं सगळं साहित्य घेतलेले. खोबऱ्याची म्हणजे जवळजवळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि शेंगदाणे पण जवळजवळ म्हणजे अर्धी वाटीच्या आसपास शेंगदाणे घेतलेले भाजलेले. मग हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये टाकून दळून घ्यायचे. पाणी न टाकताच दळायचे, कोरडं दळायचे. वाटलंच तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खोबरं लसूण अगोदर दळून घ्यायचे आणि नंतर मग शेंगदाणे दळायचे. कारण होतं बऱ्याच वेळेस काय होतं, खोबऱ्याचे तुकडे जर तुम्ही बारीक केलेले नसतील ना तर मग ते अख्खे अख्खे राहून जातात त्या मसाल्यामध्ये. मग खोबरं लसूण अगोदर दळून घ्या आणि नंतर मग त्याच्यात शेंगदाणे दळा. आता बघू शकता मस्त असा आपला हा मसाला पाणी न टाकता एकदम व्यवस्थित असा दळून झालेला आहे. जास्त म्हणजे असं मीडियम दळलेला, जास्त बारीकही दळायचं नाही, पाण्याचा वापर करायचा नाही अजिबात. मग याच्यातच आपल्याला आता हळद टाकून घ्यायची, चुटकीभर हळद टाकायची, फक्त ती कलर येण्यासाठी वापरायची आपल्याला. आणि नंतर मग त्याच्यातच आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, धना पावडर टाकायची थोडीशी. आणि हे पूर्ण साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं हे सारण जे आपण भरलेलं वांग्यांसाठी घेतलेलं आहे ते सारण आपल्याला चांगलं खालीवर करून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. पाहिजे तर तुम्ही मसाला वाटतानाच त्याच्यातच मीठ, धना पावडर किंवा हळद हे टाकून घेऊ शकता, म्हणजे नंतरही आपल्याला मिक्स करायची गरज पडत नाही. मग आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. मग आता ह्या एक एक वांग्यामध्ये आपल्याला असं मध्ये घ्यायचे. आता 4 या वांग्याला आणि ते मिठाच्या पाण्यात ठेवलेले होते मी अगोदर. जो आपला मसाला तयार होत नाही तर तोपर्यंत मिठाच्या पाण्यात ठेवायचे, म्हणजे ते काळे पडत नाही. नाही तर तुम्ही जर तसेच पडू दिले कापलेले तर मग काळे पडतात नंतर. अशा पद्धतीने दाबून दाबून जेवढं भरता येईल तेवढं ते वांगे आपल्याला असे दाबून भरायचे. आणि कमीत कमी त्याला 4 काप द्यायचे असे, म्हणजे मग व्यवस्थित असा मसाला आपल्याला भरता येतो त्या वांग्यांमध्ये. आणि जर याच्यापेक्षा छोटे घेतले तर मग तरी तुम्हाला व्यवस्थित असं भरता येतं. मग आता हे बघू शकता तुम्ही, असे मस्त आपला ह्या मसाला सगळ्या वांग्यांमध्ये चांगला असा भरून झालेला आहे, तसं दाबून दाबून भरलेला आहे. मग आता शिल्लक मसाल्याचं काय करायचं, आता शिल्लक मसाला राहिलेला आहे, मग तसाच मसाला तो आपल्याला राहू द्यायचा. आणि शक्यतो मसाला झाल्यावर, भरून झाल्यावर वांग्यामध्ये असं थोडंसं हाताने ते वांगं दाबून घ्यायचं, म्हणजे तो मसाला त्याच्या साईडने आपण काप दिलेले ते हाताने दाबून घ्यायचे, म्हणजे मग काय होतं तो मसाला बाहेर येत नाही. मग आता आपण गॅसवर कुकर ठेवलेला, आपण ही भाजी आपण कुकरमध्येच करणार आहोत. मग त्याच्यात एक पळीभर आपल्याला तेल टाकायचे.
आणि त्याच्यातच मग जिरे, मोहरी हे टाकून घ्यायचे. पाव पाव चमचा टाकायचे, पाव चमचा जिरे, पाव चमचा मोहरी हे टाकून घ्यायचे. कढीपत्त्याचे 5 ते 7 पानं टाकून घ्यायचे. आणि नंतर मग जो मसाला आपण वाटून ठेवलेला होता तो एक्स्ट्राचा राहिलेला तो मसाला तेलात टाकून घ्यायचा आहे आणि मस्त परतून घ्यायचा आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, कारण फुल गॅसवर आहे ना, फुल गॅसवर तुमचा मसाला जळून जाण्याची शक्यता असते. मग कमी गॅसवरच हा परतवायचा आहे. बघू शकता आता मस्त आपला हा मसाला परतून झालेला आहे. मग त्याच्यातच आपल्याला जे भरलेले वांगे आपण केलेले ते टाकून घ्यायचे. सगळे वांगे टाकून घेऊ कुकरमध्येच आणि मस्त खालीवर करून 1 ते 2 मिनटं चांगले परतवायचे ते वांगे पण, म्हणजे त्याला चव पण छान येईल अशी मस्त परतवायची. कारण तुम्ही जर भाजी परतवली नाही तर मग त्याला चव येत नाही. तर कोणती भाजी करताना अगोदर तेलामध्ये परतून घ्यायची 1 ते 2 मिनटं आणि मीठ पुन्हा टाकायचे, कारण आपण अगोदरच मीठ टाकलेलं आहे, मग त्याच्याने थोडंसं सांभाळूनच मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची, थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, पाव चमचा मसाला किंवा तुमच्या घरात जो काळा मसाला असेल तो पण तुम्ही त्याच्यात टाकू शकता. मस्त असे परतून घ्यायचे. नंतर मग आपल्याला पाहिजे ते 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचे. आता मी जवळजवळ त्याच्यात 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. बघू शकता असे वांगे बुडतील अशा हिशोबाने पाणी टाकलेलं आहे. आणि नंतर कुकरला आपल्याला झाकण लावून द्यायचं आहे. आणि ह्या कुकरचे आता हे मोठे वांगे असल्यामुळे कमीत कमी मी छोटं कुकर आहे तर 3 शिट्ट्या घेणार आहे. आणि जर मोठं कुकर असेल तुमच्याकडं तर मग 2च शिट्ट्या घ्या, आणि जर वांगे छोटे असतील तर मग तरी 2च शिट्ट्या घ्या. आता हे बघू शकता तुम्ही त्याच्यात 3 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर चांगला थंड होऊ द्यायचा आहे एकदम, आणि नंतर मग झाकण उघडायचं तर बघू शकता अशी मस्त आपले रस्सेदार एकदम झणझणीत अशी आपली ही वांग्याची भाजी तयार झालेली. तर बघताच तोंडाला पाणी सुटते. तर गरमागरम तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत, पोळीसोबत ही वांग्याची मस्त भाजी खाऊ शकता. तर असं मस्त आपलं हे खारं वांग तयार झालेलं आहे. तर बघू शकता. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि खाऱ्या वांग्याची रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओत.